गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
ते तुम्हाला अजिबात काम नाही. हा, सांगावं लागणारच की. ही तात्यांना ठेवला गोळ करून. नाही नाही.
परस्पर व्यवहार करते, काय नको तिला, मला विचारायचं काम आहे का नाही तिचे?
अहो सरपंच, गावात गेलतो तुमच्याकडे.
हा.
पण मला कळलं तुम्ही घरीच आहे.
घरीच आहे, बसलो जरा चिंतेत आहे.
कसलं टेन्शन घेतलंय तुम्ही?
काय सांगायचंय सागर, घरात पैसे ठेवलं होतं.
हा.
आता गरज आहे म्हणल्यावर बायकोने काय केलं, कोणाला तरी उसणं दिलं.
तुम्हाला सांगितलं का नाही?
मला सांगायला पाहिजे का नको? तिने विचारायला तर पाहिजे की मी अमक्याला देते अमक्याला. माझ्या परस्पर तिने व्यवहार केला आणि दिल्यात उसणं. आता काय करायचं मग? ती रागाच्या भरात मी तिला काय केलं, हाकलून लावली, भांडणं झाली काढा. त्यापेक्षा कोण वर चढ असं अवघडच आहे लागतं. बघावं लागेल कोणाची गाडी तर असेल पाहुणा राव. आपल्या गावात काय ताकद आहे कोणाची, आपल्यापेक्षा वर चढवायची कोणाची असेल, कोणीतरी पाहुणा आला असेल किंवा भाड्याने बिड्याने आणली असेल कुठनं तरी, बघायला पाहिजे.